रामनगर चौथी गल्लीत भर दिवसा घरफोडी करून सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल आणि रोख रक्कम चोरून नेले आहे. या प्रकरणी अण्णाप्पा राकेश जाधव वय 36 यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे रामनगर चौथी गल्ली, कोल्हापूर रोड, सांगली येथे कुटुंबासोबत राहण्यास आहेत. 24 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान फिर्यादी हे राहते घराच्या दरवाजास कुलूप लावून कामावर तसेच मुले शाळेत गेल्याच्या दरम्यान कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी फिर्यादीच्या राहते घराच्या दरवाजाचे कुलूप मोडून घरात प्रवेश करून घरातील बेडरूममधील लोखंडी कपाटातील सोन्याच्या कानातील टॉप, सोन्याची अंगठी, चांदीचे ब्रेसलेट, मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण 30,600 रुपयांचा मुद्देमाल घरफोडी चोरी करून चोरून नेला आहे. या प्रकरणी फिर्यादीनं 25 सप्टेंबर रोजी रात्री 7:45 वाजण्याच्या सुमारास सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे.